पैठण तालुक्यातील नवगाव ग्रामपंचायत ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. सदर ग्रामपंचायतमध्ये शासकीय कामात भ्रष्टाचाराने हद्दपार केल्याची तक्रार येथील रहिवासी परमेश्वर विनायक डांगे यांनी लेखी निवेदनाद्वारे संबंधित विभागाकडे केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की ग्रामपंचायत अधिनियम कलम 8 नुसार ग्रामसभेतील सूचनेप्रमाणे कामे करणे आवश्यक असते, परंतु सरपंच व ग्रामसेवक हे ग्रामस्थांच्या कागदोपत्री सह्या घेतात व आपल्या सोयीनुसार ठराव लिहितात. दरम्यान 15व्या वित्त आयोगाची कामे आपल्या सोयीनुसार करतात. 15 वित्त आयोगामधील कामातील अनियमितता व भ्रष्टाचार, 25 ते 15 ग्रामनिधी मधून ग्रामपंचायतनं केलेल्या कामातील निकृष्ट दर्जाचं काम, अर्धवट केलेली कामे, अनियमितता व भ्रष्टाचार, रोजगार हमी योजनेअंतर्गत पाणंद रस्ते, सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉक बस रस्ते हे अंदाजपत्रकानुसार न करता अर्धवट काम करून कामातील अनियमितता व भ्रष्टाचार, जिल्हा नियोजन निधीतून स्मशानभूमी, कब्रस्तान, डोम, संरक्षक भिंतीचे कामे अंदाजपत्रकानुसार न करता अर्धवट करून त्यामधील अनियमितता व भ्रष्टाचार, 1600 लाभार्थींचे प्रधानमंत्री आवास योजनेत नाव पात्र असताना त्यांचे पक्के घरे आहे म्हणून बोगस सर्वे करून 1200 लोकांना नियमबाह्य पद्धतीनं त्यांना घरकुल योजनेतून अपात्र करणे, अशा प्रकारे वरील सर्व कामातील गैरप्रकाराची व आर्थिक व्यवहाराची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, नसता उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाद मागण्यासाठी धाव घेणार असल्याचे परमेश्वर विनायक डांगे यांनी आपल्या तक्रारीत नमूद केलेलं आहे. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहा मांडवा.